मतदारांच्या अपेक्षा काय आहेत ते आता आपण जाणून घेऊयात.
भूसंपादन झालेल्या लोकांना अजूनपर्यंत पैसे दिलेले नाहीत. आपण विकास विकास करतोय, पण विकास कसला? ज्या शेतकऱ्याची ज्या घरा म्हणजे मालकाचं घर मोडलेलं आहे, घर तोडून तिथून रस्ता नेलेला आहे, त्यांना अजून पैसे दिलेले नाही आहेत.
आज पाण्यासाठी ज्या महिला दारोदार सगळीकडे जी पाणी टंचाई आहे त्याच्यावर तर कोणी काही बोलायलाच मागत नाहीये काय.
मूलभूत सुविधा आहे, जसे की चांगले रस्ते पाहिजे. आता इकडे मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो पण गेले दहा वर्षापेक्षा जास्ती कालखंड झालेला आहे या गोष्टीला, पण तो काय व्यवस्थितपणे परिपूर्ण झालेला नाही आहे अजून.
विकासाची अपेक्षा होती की इथं सर्वसामान्य जे आमचे नागरिक आहेत त्यांना योग्य त्या सुविधा मिळाव्यात, पण आज पण आमच्या आदिवासी पाडे आहेत की जिथे रस्ते नाही आहेत, लाईट नाही आहेत, तिथं पाण्याचे अजून देखील प्रश्न उपस्थित आहेत.
या मोठ्या लांब पल्ल्याच्या ज्या ट्रेन्स आहेत त्या पेणला थांबत नाहीत.
तर रोजगार कसं मिळवावा? इथं परप्रांतीय येऊन काम करतायत आणि आपली मुलं शिक्षण घेऊन अशीच बसली बेरोजगार आहेत.